आपलं बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की साहेब नेहमीच पुढे येतात आणि त्यांच्या त्या पद्धतीने नमस्कार घालतात बघाव का नाही क्लिअर असंही कमेंट्स येतात काय हरकत नाही माझं कर्तव्य आहे मला ते पूर्ण करावंच लागेल आणि मला अपडेट तुम्हाला द्यावे लागतील पण आज जे मी समोर आलेलो आहे की आज आपली एक फायनल कमिटमेंट या हिशोबाने मी पुढे आलेलो आहे की ज्याच्यासाठी तुम्ही पण वाट बघतायत मी मध्यंतरी काही दिवसापूर्वी दोन ते तीन दिवसाचा वेळ घेतला देतो घेतला होता तुमच्याकडनं की जेणेकरून मला तुम्हाला एक टाइम द्यायचा आहे आणि एक शेअर करायचंय की जे डिसबर्समेंट अग्रीमेंट आहे की जे आपलं फायनल आहे मध्यंतरी आपलं एक अग्रिमेंट झालं आहे झाला आणि त्यानंतर आता हे फायनल डिसबर्समेंट अग्रीमेंट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला येणारे फंड्स आणि त्याच्या डेट्स ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत आणि त्या आम्हाला तुमच्या समोर मांडायच्या की जेणेकरून तुम्ही ज्या ट्रस्टनी ज्या विश्वासार्थन मला इतके दिवस पिरियड दिलेला आहे त्या पिरियडमध्ये आम्ही जे काम केलेलं आहे ते काम कशा पद्धतीनं केलं तर त्याचं हे एक सोल्युशन आहे आणि हे एक उत्तर आहे जे आपल्याला तुमच्या सहकार्यामुळे मिळालेलं आहे कारण त्या माध्यमातूनच आपण जी फंड उभा करणार आहे आणि जी तुम्हाला देणार आहे तर ती याच माध्यमातून देणार आहे की ज्याच्यामध्ये टोटल ग्रुप आणि ग्रुपचं इन्व्हेस्टमेंट आणि त्याची लिक्विडिटी या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित पद्धतीने मॉनिटरिंग करून त्या सक्सेसफुल केलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण नियोजन लावलेलं ला आहे की त्या नियोजनामध्ये तुमचे सर्वांचे फंड हे तुम्हाला व्यवस्थितरित्या परत मिळतील त्याबद्दल बिलकुल काही आता अडचण राहिलेली नाहीये किंवा काही काळजी करायची गरज राहिलेली नाहीये जे आजपर्यंत आपण आम्हाला सहकार्य केलं ज्यात आपल्याला सर्वांना त्रास झाला त्याबद्दलही मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो आपल्या सर्वांची पण आमच्याही भावना प्रांजळ होत्या आमची नैतिकताही चांगली आहे नीतिमत्ताही चांगली आहे गेल्या चार महिन्यापासून आम्ही पण खूप प्रयत्न करत होतो फळ शुभा करायला आणि एकदम मनातून आणि आतून आणि चांगल्याच भावनेनं तुमचा प्रत्येकाचा एक एक रुपये द्यायचा आहे ही मनातली प्रत्येक भावना प्रत्येकाजवळ आम्ही सांगितलेली आहे जिथून आम्ही फळ शुभा करतो आम आणि आमचं ध्येय तेच आहे आणि तेच होतं आणि तेच राहणार आणि उद्याही तेच आहे की जोपर्यंत आम्ही तुमच्या ऋणातून मुक्त होणार नाही तो पर्यंत ह्या सगळ्या गोष्टी अशाच चालणार आहे तर याची वेळ आलेली आहे जी तुम्हाला मला डेट द्यायची जे कमिटमेंट द्यायचे येणारे फंड्स आहेत कशा पद्धतीनं आहेत त्याचं खूप वेगळ्या पद्धतीने अग्रीमेंट झालेले आहेत जवळजवळ साडेबाराशे तेराशे पेजेस चा ऍग्रीमेंट आहे की जे मी तुम्हाला काही प्रमाणात दाखवणार पण आहे की ज्या ज्याच्यामध्ये आपले येणारे फंड्स त्याचे दे डेट्स ह्या सगळ्या गोष्टी मेन्शन आहेत त्यामुळे मी तुमचा मधला दोन दिवसाऐवजी माझ्याकडनं एक दिवस जास्त पिरियड घेण्यात आला आपल्याला कारण त्या सगळ्या गोष्टी ट्रुथफुल तुमच्या समोर मांडता आल्या पाहिजेत की ज्या गोष्टी मी त्या मांडल्या पाहिजेत वेळोवेळी आपण आजपर्यंत मला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं खूप चांगल्या पद्धतीने विश्वास दाखवला त्या विश्वासाला बिलकुल आम्ही ताणा जाऊ दिलेला नाही आणि जाऊ देणार पण नाहीये ना कारण आपण खूप चांगल्या पद्धतीने आमचा ट्रस्ट ठेवलेला आहे तो ट्रस्ट सगळ्यात महत्वाचा आहे आणि त्या ट्रस्टला जागर राहून आम्ही पण खूप चांगल्या पद्धतीनं चांग काम केलेलं आहे जे काम त्या कामाचा रिझल्ट आम्ही तुमच्यापर्यंत मांडलेला आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो कारण का की आपण सगळ्यांनी खूप पेशन्स ठेवलेत काही जणांचे पेशन्स सुटले काही जणांनी वेगवेगळ्या ठिकाणी तक्रारी केल्या पण माझा आपल्या चरणी विनंती आहे की आपण तक्रारी करू नका कुठेही जाऊ नका आणि कुणाच्याही अफवाला बळी पडू नका ऍज अ ज्ञान राजाचे कस्टमर तुम्ही आहात आणि तुम्हाला मी लीड केलेले स्वतः आणि मी तुमच्याकडून तो विश्वास कमवलेला आहे तर त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही आजपर्यंत जाऊ दिलेला नाहीये काही अफवय ह्या सगळ्या गोष्टी आल्या एकत्रितरित्या सगळ्या आल्यामुळे फंड लिक्विडिटी आपली कमी झाली आणि तेवढे देऊ शकलो नाही पण एक गोष्ट आहे की त्याच्यामध्ये द कुठे ग्रुप मागे हटलेलं नाही त्यांनी त्यांच्या सगळ्या गोष्टी इन्व्हेस्टमेंट असेट या सगळ्या व्यवस्थित पद्धतीनं सिस्टमॅटिक पद्धतीनं डायल्यूट करून करोडो रुपये उभा केलेले आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या डेट्स येत आलेल्या आहेत की त्या डेट्सला आपल्याला आपले फंड्स मिळतील आणि त्या फंड्स मधून तुम्हाला सर्वांचे फंड्स दिले जातील म्हणजे एक मराठी भाषेत म्हणायचं झालं तर आपण आपला मालकी हक्क जो असतो तो आपण डायल्यूट केलेला असतो ज्या मालकी हक्कातून जे येणारे पैसे असतात तर ते पैसे आपण नियमानं आपल्या पद्धतीनं सगळीकडे वाटू शकतो जे आपल्या लॉसच्या पद्धतीनं आहे आपला रुल्स जो सांगतो त्या पद्धतीनं आहे याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या अनालिसिस वेग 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 करून आपण सगळ्याची पूर्तता केलेली आहे की असं नाही की वेग पद्धतीने आम्ही तुमच्या समोर मांडतोय बिलकुल नाही सगळ्या अँगलनी गव्हर्नमेंटच्या सगळ्या लॉज फॉलो करून आपण ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यात एकही गोष्ट कुठलीही वेग नाहीये किंवा चुकीची नाहीये ही गोष्ट तितकीच खरी आहे त्यामुळे आपल्याला मी नेहमी सांगतोय आजही सांगतो त्या निमित्ताने की आपल्याला त्रास झालाय प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला प्रत्येका खूप त्रास झालेला आहे ग्रामीणचे कस्टमर्स असतील व्यापारी वर्ग असल नोकरदार वर्ग असल सर्व ग्राहकांना थोडासा त्रास झालेला आहे पण प्रत्येकाने विश्वासही दाखवलेला आहे मी आपल्याला तेच सांगू इच्छितो की हा विश्वास गेल्या चार महिन्यापासून आपण ठेवलेला आहे तर आता फक्त काही दिवस आणखी ठेवा तुम्ही की जो शेवटची घटिका गट, आलेली आहे मग त्याच्यामध्ये आपण पॅनिक होऊ नका कारण आज तुम्हाला फंड द्यायची वेळ आलेली आहे तर आज तुम्ही पेशंट ठेवणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे ज्ञान खूप गरजेचं आहे मी पहिल्या क्लिप मध्ये सांगितलं होतं की मला सहा महिन्याला टाइम द्या ता त्यातल्या तर बरेच महिने आपण आम्हाला टाइम दिलेला आहे मग शेवटच्या ह्याच्यामध्ये का असं असं नका करू माझी विनंती आपल्याला की आपण कुठेही जाऊ नका कुठेही तक्रार करू नका काही करू नका पैसे मी तुमचे देणार आहे मी तुमचं देणं लागतोय आणि दिलेलं आहे आणि द्यायचं नियोजन केलेलं आहे त्याच्यात मी मागं हटलेलं नाही त्याच्यामध्ये माझं काही दोमत नाहीये मी इथं राहून माझे कामं करतोय सगळ्या गोष्टी करतोय बिलकुल आणि त्याला तुम्ही पण मला वेळ तेवढ्यात मोठ्या मनाने दिलेला आहे आणि त्या प्रत्येक वेळेचं युटिलायजेशन चांगल्याच पद्धतीनं केलेलं आहे चांगल्या भावनेनं केलेलं आहे खूप जणांनी वेगवेगळ्या लिव्हल खूप सहकार्य केलं बऱ्याच जणांनी खूप कस्टमरलाही गुहाई दिलेली आहे की तुमचे पैसे कुठेच जाणार नाहीत खूप चांगली माणसं आहेत आणि पैसे देणार आहेत तर या सगळ्यांसमोर मी नतमस्तक होतो त्याबद्दल दुमत नाहीये प्रत्येकाने खूप सहकार्य केले आपापला व्हॅल्युएबल शब्द खर्च केला आमच्यासाठी त्या शब्दाची किंमत खूप मोठी आहे आम्ही ज्या वेळेस बिझनेस केला आणि करत आलो तर कुठे ग्रुप उभा केला त्यावेळेस आम्ही बीडकरांचे प्रत्येक वेळेला खूप आभार मानले जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीचे आभार मानले बीड शहराचे आभार मानले कारण का की जिथून आमच्या उत्पत्ती आहे त्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीने आम्हाला खूप सहकार्य केलेले मी नेहमी म्हणतो रिक्षावाल्यापासून तर टॉप व्यक्तीपर्यंत आम्ही प्रत्येकासमोर नतमस्तक होतो बीडकरांसमोर कारण का की त्यांच्यामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो त्यांनी जे शब्द आमच्यासाठी खर्च केले जे सहकार्य केलं त्या सहकार्या जोरावर आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो त्यामुळे बिलकुल त्यांच्या समोर आम्ही नेहमी नतमस्तकच झालेलो आणि आजही त्यांच्या समोरच नतमस्तक होतो कारण आपला जिल्हा आपलं गाव जिथून आपली उत्पत्ती आहे त्याच्या सहकार्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही हे आम्ही पहिल्यापासून पाळलेले आणि आजही आम्ही त्यांचे खूप आभार मानतो की या परिस्थितीमध्ये या सिच्युएशन मध्ये आमच्या बीडकरांना आणि बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीनं खूप मोठं योगदान दिलेलं आहे खूप मोठा ट्रस्ट दिलाय आणि तो ट्रस्ट प्रत्येक जिल्ह्यात ज्या ठिकाणी आपल्या ब्रँचेस उभा आहे तिथल्या कस्टमर पर्यंत तो मेसेज पोहोचवला आणि त्या कस्टमरनी सुद्धा त्या शब्दाच्या जोरावर आमच्यावर विश्वास ठेवला आम्ही नेहमी सांगतो की आज जर कुठे ग्रुप ज्ञान जी उभा आहे ती फक्त बीडकरांमुळे उभा आहे आणि बीडकरांचा शब्द कधीच खाली पडू देणार नाही आम्ही नेहमी सांगितलेले की आज आम्ही बीडमुळं आणि बीडच्या प्रत्येक व्यक्ती उभा आहे प्रत्येक व्यक्ती ग्रुप उभा आहे तर बीडकरांचं ह्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे बीडकरांच्या शब्दाला कधीही खाली पडू दिलं जाणार नाही किंवा आमच्यामुळं बीडकरांची मान कधी खाली घालावी लागेल असं कधीच वागणार नाही हा नेहमी आम्ही शब्द दिलेला आहे आणि आजही तो शब्द आम्ही पाळतोय हे आपल्या समोर येऊन मी सांगतोय की बिलकुल याच्यातही बीडकरांना कधीच आमच्यामुळं किंवा आमच्या व्यवहारामुळे किंवा ग्रुप त्यांची मान खाली घालावी लागेल असं कधीच होणार नाही त्यामुळं आम्ही चार पावलं माग हटलो पण आम्ही बिलकुल हरलो नाही आणि आम्ही कुठल्याही लालचीमध्ये अडकलो नाही त्यामुळं आज हे अग्रिमेंट आम्ही फायनल स्टेज आणलेलं आहे आणि ते अग्रीमेंट म्हणजे डिसबर्समेंट अॅग्रीमेंट आहे की ज्याच्या अंतर्गत आपल्याला फंड्स मिळणार आहेत आणि ते फंड्स आम्ही तुम्हाला सर्क्युलेट करणार आहेत आणि बाकीचे फंड्स ग्रुपमध्ये टाकून बिझनेस त्या लेवलवर आणखी उंचीच्या लेवलवर नेणार आहोत याच्यामध्ये ग्रुपमध्ये सुद्धा आमचे वेगवेगळे व्हेंडर्स आहेत सप्लायर्स आहेत रॉ मटेरियल सप्लायर्स आहेत आमची टीम मेंबर्स आहेत आमचे बँकर्स आहेत यांनी खूप मोठं सहकार्य केलं गेल्या चार महिन्यापासून खूप मोरल सपोर्ट दिला खूप सपोर्ट केला त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि नवीन जोमानी येणाऱ्या काही दिवसामध्ये द कुटे ग्रुप सुद्धा खूप उंचीची भरारी घेणार आहे हे तुम्हाला मी शब्द देतो त्यात आमचे डीलर डिस्ट्रीब्युटर्स असतील आणि आमचे कंझ्युमर सुद्धा असतील जे आपले प्रोडक्ट यूज करतायत या सगळ्यांचे मी आभार मानतो या सगळ्यांनी आम्हाला खूप वेळ दिलाय खूप पेशन्स ठेवले या सगळ्यांचेही मी खूप खूप मनापासून आभार मानतो त्यांनाही खूप त्रास झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि सगळ्यांचे ड्यूजही क्लिअर होते त्याची मी गुवाही देतो आपल्याला या निमित्ताने ही गोष्ट खूप महत्वाची आहे आणि पॉइंट आउट करणारी आहे त्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपलं सर्वांचं योगदान आपण दिलेलं प्रत्येकाने जो शब्द तो खूप महत्वाचा आहे त्यामुळं या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण खूप चांगल्या पद्धतीने पेशन्स ठेवा हेल्दी लाईफ जागा आमच्यामुळं तुमच्या हेल्थला बिलकुल कधी त्रास होणार नाही हे माझे वेळोवेळी वर्धापन दिनाला आपल्याला शब्द होते आणि आजही माझा तोच शब्द आहे की बिलकुल आपल्या हेल्थला आमच्यामुळं आमच्या व्यवहारामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही कारण आम्ही हे सगळ्या गोष्टी सॅक्रिफाईस केल्यात आणि त्या पद्धतीने हे अग्रीमेंट केलेलं आहे जे डिस्बर्समेंट अग्रीमेंट आहे की जे फायनल ऍग्रीमेंट आहे जे आपल्या समोर आणलेलं आहे पहिलं ऍग्रीमेंट झालं दुसरा येलोआय झाला आणि तिसरं हे डिस्बर्समेंट ऍग्रीमेंट आहे की जे आपल्या समोर आम्ही मांडत आहोत आणि त्या हिशोबानं त्या डेटला फंड येतील आणि त्याच्यापेक्षा चार दिवस जास्तीचे आम्ही तुमच्याकडून मागून घेऊ का तर परत आपल्या ती डेट हंड्रेड पर्सेंट अचिबेल राहणार आहे त्यात आपण तीन ते चार दिवस बफर ठेवू आपल्या हातामध्ये आणि त्याच्या अगोदरच आपण चालू करणार आहोत हे तितकंच खरं आहे की जेणेकरून तुम्हाला परत आम्हाला सांगायची गरज पडणार नाही कोणत्या गोष्टी बोलायची गरज पडणार नाही शंभर टक्के याच्यामध्ये तुम्हाला त्रास झाला मॅनेजरने फोन बंद ठेवले मॅनेजर ब्रँचेसला थांबले नाही ते भीतीपोटी पळून गेले अशा अनेक गोष्टी घडल्या पण या निमित्ताने मी त्या सगळ्या मॅनेजरला सांगू इच्छितो आपल्याला ब्रँच उघडावं लागेल पेमेंट द्यायचे कस्टमरचे त्यांचा डाटा इंटर व्यवस्थित करावी लागेल आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी कस्टमरनी पण मदत करावी आम्हाला आणि ब्रँच मॅनेजरला आणि टीमला की ब्रँच उघडून द्याव्यात काही दिवस अगोदर फंड जे अकाउंट सर आहेत स व्याज कसं तुम्हाला देण्यात येईल हे सगळं ते नियोजन लावतील हेही मी तुम्हाला सांगू इच्छितो प्रत्येकाने ज्यांचे ज्ञानरादामध्येच अकाउंट आहेत पण दुसऱ्या बँकेत अकाउंट नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब दुसऱ्या बँकेत अकाउंट ओपन करून घ्यावा त्याचा आरटीजीएस नंबर आय पी एस सी कोड हा आपल्याला लागणार आहे कारण पेमेंट हे आरटीजीएसनी जाणार आहे तुमच्या जा अकाउंटवर त्यामुळे प्रत्येकाने ज्यांचे ज्ञानराधामध्ये अकाउंट आहेत पण बाहेरच्या बँकेत अकाउंट नाही त्यांनी बाहेरच्या बँकेत असेल पतसंस्थेत असेल मध्ये असेल किंवा निधीमध्ये असेल आपले अकाउंट ओपन करून घ्यावेत आपले अकाउंट नंबर तिथं आय एस सी कोड ब्रँचं नाव याच एक फॉर्मेट तयार करून ठेवावं ला आल्यानंतर ताबडतोब ते द्याव आणि त्या अकाउंटवर तुमचं पेमेंट आरटीजीएस केलं जाईल आणि काही जणांना आरटीजीएसला लिमिट आहे आम्ही आमच्या चा बोलणं चालू की नंबर ऑफ आरटीजीएस पर दिवशी वाढले पाहिजेत त्यासाठी बँकेला रिक्वेस्ट करणं चालू रिक्वेस्ट लेटर देणं ले चालू आहे दे त्याच्या व्यतिरिक्त काही जणांना सीएमडी चेक दिले जातील ज्या बँकेमध्ये आपले फंड आहेत तिथं म्हणजे ह्याही गोष्टीचं नियोजन आहे हेही मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो कारण पेमेंट्स येतील आणि अकाउंटहून पेमेंट तुमच्या अकाउंटवर जातील जिथं तुमचा अकाउंट आहे की जे ज्या पद्धतीने आहे की येणारे फंड खूप मोठ्या लेवलवर आहेत की त्याच्यातून ज्ञान राधाचं पूर्ण पोर्टफोलिओ नील करून आपण आपला ग्रुप त्या पद्धतीनं पुढे आणणार आहोत की ज्या लेवलवर पाहिला आहे त्याच्यापेक्षाही दहापट स्पीड आपण पुढे येत आहोत आणि चांगल्या पद्धतीने येत आहोत हे मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो त्यामुळं प्रत्येक कस्टमरनी सहकार्य करावं आणि सहकार्य करून आपण याचं नियोजन लावावं मी मान्य करतो आज आपण विश्वासार्ह आज आपण नव्वद टक्के ठेवता ठेवणार नाही पण त्या दहा टक्क्यांना माझी विनंती आहे की आज आपण हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवा कारण हे जे अग्रीमेंट आहे खूप मोठं अग्रीमेंट आहे याची तुम्हाला मोठा मी दाखवणार आहे की जो बंच जवळपास साडेबाराशे तेराशे पेजेस ची आहे त्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी फायनल केलेल्या आहेत फक्त आपल्या समोर येताना सगळ्या गोष्टी हातात असाव्यात तुम्हाला दाखवण्यात याव्यात आणि त्या पद्धतीनं सगळं मांडण्यात याव्यात ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आपण बिलकुल त्रासला तुम्ही फोन घेतले नाही म्हणून आपण त्रासलेला तुमचा आमच्यावरचा विश्वास बिलकुल कमी झालेला नाहीये हे मला माहिती आहे फक्त तुम्हाला तुम्ही त्रास लात कारण तुम्हाला आन्सर मिळालेला नाहीये कडनं उत्तर मिळालेलं नाहीये त्यामुळे तुम्ही त्रास लात आणि त्यामुळे तुम्ही कुठंतरी तक्रार करत होतात आणि कुठंतरी चकरा मारत होतात पण माझी विनंती आहे कुठेही तक्रारीला जाऊ नका कुठेही चक्रा मारू नका कुणाच्याही अफवेला बळी पडू नका कारण मी कंटिन्यू तुमच्या समोर आहे कंटिन्यू येत आहे कंटिन्यू आम्ही तुम्हाला बोलत आहोत तुमच्या संपर्कात आहोत त्यामुळे आपण काळजी करायची गरजच नाहीये त्याबद्दल निश्चिंत राहा आपण कारण आम्ही तुमचं देणं लागतो आणि ते देणं आम्ही द्यायला तयार आहोत बांधीला आहोत आणि ते आम्ही देणारच आहोत आणि त्याचं नियोजन फुल अँड फायनल झालेलं आहे त्या निमित्ताने ही जी अग्रीमेंट आहे त्याला याला एक म्हणलं जातं की सिक्युरिटायझेशन व्हेकल या माध्यमातून खूप मोठा फंड आपण आणलेला आहे ज्याच्यामध्ये आपल्या ग्रुपचे जेवढे असेट्स आहेत त्या असेट आणि त्याच्या प्रायमरी असेट या सगळ्या आपण सिक्युरिटी बेसवर ठेवून त्या पद्धतीने फंड्स उभा केलेले आहेत की जे खूप लेव्हलवर ग्लोबल लेव्हलवर फंड्स आहेत की जे आपल्याकडे येत आहेत आणि त्याचं नियोजन खूप चांगल्या पद्धतीने लावलेलं आहे त्याच्यामध्ये काही सिक्युरिटी पर्पज आहे काही इक्विटी डायलोट्स आहेत काही डेटच्या स्वरूपात आहे असं एक मोठा कॉम्बो पॅक आहे की त्या माध्यमातून हे फंड्स येत आहेत की ज्या फंडचं नियोजन आपण चांगल्या पद्धतीने लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे जे मी तुम्हाल तुम्हाला दाखवते हा कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट आहे पण आता काय ना इलाज आहे तुम्हाला काही हिशोबाने मला थोडस तुम्हाला दाखवावं लागणार आहे तरी पण मी तुम्हाला दाखवतोय त्या पद्धतीनं हा जो हा हा डॉक्युमेंट आहे ह्या डॉक्युमेंटच्या हिशोबाने त्याच्यामध्ये ही हा जो थर्टी फोर पेपर आहे याच्यामध्ये लिहिलेला आहे आप की आपल्याकडे किती अमाऊंट येणार आहे कशा पद्धतीने येणार आहे ते किती अमाऊंट्स याच्यामध्ये लिहिलेले आहे तेही मी तुम्हाला सांगू इच्छितो दुसरी गोष्ट याच्या व्यतिरिक्त जे सगळ्यात मोठं अॅग्रीमेंट आहे ते आपलं हे अग्रीमेंट आहे की जे हे जवळपास साडेसातशे पेजेस चा अग्रीमेंट आहे की जे तुमच्या समोर मी मांडलेलं आहे याच्यानंतर आणखीन एक अग्रीमेंट आहे की जे हे साडेसहाशे पेजेसचा चा अग्रीमेंट आहे हे तुमच्या समोर मांडलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टीमधून आणखीन एक ऍग्रीमेंट आहे की जे हे अग्रिमेंट आहे हे मी तुमच्या समोर मांडलेलं आहे की या सगळ्या अग्रिमेंट मधून मला तुम्हाला सांगायचं एकच आहे की याच्यातून आपण पूर्ण नियोजन लावलेलं आहे याच्यामध्ये आता आपण येत आहोत डेट वर जी तारीख आहे ही आप तारीख आपल्याला यांनी आपल्याला सत्तावीस तारीख दिलेली आहे सत्तावीस फेब्रुवारी सत्तावीस फेब्रुवारीला जिथं आपलं अकाउंट ओपन केलं त्या अकाउंटवर पेमेंट येतात तिथून पुढे दोन दिवसांनी आपल्या अकाउंटवर पेमेंट येतात म्हणजे एकोणतीस तारखेला आपल्या अकाउंट वर पेमेंट येईल आपल्या अकाउंट वर पेमेंट डे याच्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी तुमच्याकडून बफर मागत आहे की जे मला पाहिजेत पण त्याच्या अगोदरच जी तारीख मी तुम्हाला फेब्रुवारीच म्हणलेलो आहे की फेब्रुवारी एंड ला आपलं चालू होणार आहे पण तरी पण मी तुमच्याकडून बफर मध्ये एक तीन दिवस एक्स्ट्रा मागत आहे की जी डेट आपली पाच तारखेला आपण फुल फ्लेज मध्ये पेमेंट द्यायला चालू करू ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने स्टेप्स असतील त्या स्टेप्स मध्ये आपण सर्वांनी आरटीजीएसच्या माध्यमातून पेमेंट घ्यावे आपल्या अकाउंटवर आणि व्यवस्थित पद्धतीनं शिस्तीत घ्यावं एवढीच माझी विनंती आहे कारण हे सगळं करण्यामध्ये खूप जणांचं योगदान आहे खूप जणांचं सहकार्य आहे की ज्यांनी आपल्याला इथपर्यंत सक्सेस रेशिओ दिलेला आहे हा खूप मोठा सक्सेस रेशिओ आहे बऱ्याच जणांनी आपल्या या कामासाठी प्रार्थना केलेली आहे त्यांची प्रार्थना आज फळाला आली आहे आम्ही तर करतोच पण या सगळ्या कामासाठी आपल्या खूप व्हॅल्युएबल कस्टमरने प्रार्थना केली त्यांची प्रार्थना फळाला आली त्यांची नवच फळाला आले तर की ज्यांनी मनातून केलं त्यामुळे आज आपलं हे काम झालेलं आहे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे त्यांनी आपल्याला सत्तावीसच तारीख दिलेली मी तुम्हाला परत एकदा सांगतो तिथून पुढे दोन दिवसांनी आपल्या अकाउंटवर पैसे येतात सत्तावीसला ला आपलं जिथं आपण ओपन केलं तिथं येतात तिथून दोन दिवसांनी आपल्या अकाउंटवर येईल आणि त्या दिवशी आपण वाटायला चालू करू शकतो ऑथराईज तर तिथून पुढे सेफ तिथून पुढे मी तुमच्याकडून तीन ते चार दिवस बफर ह्याच्यासाठी घेतोय की तिथपर्यंत आपला जो इंटरनल डॉक्युमेंटेशनचा पार्ट ब्रँच लेवलचा आहे तो कम्प्लीट करावा आणि आपल्याला मी पाच तारीख ही फुल अँड फायनल देत आहे या तारखेमध्ये काही सुद्धा बदल होणार नाही पण त्याच्या अगोदरच पेमेंट द्यायला चालू होईल ते पेमेंट तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने तुमच्या नोटीस बोर्डवर प्रत्येक ब्रँचला लावलं जाईल जेवढे आपल्याला आरटीजीएसचे लिमिटेशन आहेत तेवढ्या च्या लिमिटेशन प्रमाण आपण प्रत्येक ब्रँचला तेवढे नंबर ऑफ कस्टमर डिव्हायडेशन करून आपण इंदोर पासून बीड पर्यंत सगळ्या ब्रँचेसच्या सगळ्या कस्टमरचे फंड देणार आहोत आणि एकदम चांगल्या पद्धतीने देणार आहोत त्याच्याबद्दल बिलकुल नाही प्रशासनालाही आम्ही ही सगळी गोष्ट कळवणार आहोत याचा एक कव्हरिंग लेटर मध्ये बनून आम्ही प्रशासनाला ते पूर्ण सुपूर्द करणार आहोत की जेणेकरून प्रशासनालाही एक कॉन्फिडन्स आमच्या बद्दल बिल्ड होईल की आम्ही कशा पद्धतीनं नियोजन लावलेलं आहे आणि कशा पद्धतीनं आम्ही सर्क्युलेट करणार आहोत की जिथपर्यंत आपण जात आहात त्यामुळे तिथूनही आपल्याला त्या पद्धतीनं उत्तर मिळणार आहे एक टीम आमची उद्यापासून प्रशासनापर्यंत सगळ्या लोकेशनला जाणार आहे आणि ह्या सगळ्याचे कवरिंग लेटर्स कसं नियोजन आहे ते सगळं राईटअप करून आम्ही प्रशासनालाही सुपूर्द करणार आहोत हे या निमित्ताने मी सांगू इच्छितो जेवढ्या पतसंस्था मल्टी स्टेट निधी आहेत ज्यांनी इन्व्हेस्टमेंट ज्ञान रादामध्ये केले त्यांना मी सांगू इच्छितो की आपले फंड आपल्याला मिळत आपण निश्चिंत राहा तिथले सन्मान्य चेअरमन आणि तिथली डायरेक्टर बॉडीची मी माफी मागतो त्यांच्या कस्टमरची की आमच्यामुळे तुम्हाला थोडाफार त्रास झाला त्याची मी दिलगरी व्यक्त करतो पण आपण आता निश्चिंत रहा फंड्स ज्ञानवादामध्ये आले म्हणजे तुमच्या म्हणजे तुमच्या ब्रँचमध्ये मध्ये तुमच्या निधीमध्ये मनशेटमध्ये हे फंड्स येणार आहेत आणि त्या कस्टमरला ते फंड जाणार आहेत ही या निमित्ताने मी आपल्याला खात्री देतो आणि ग्वाही देतो ही गोष्ट खूप महत्वाची आहे प्रत्येकाने हाते पर हाते आम्हाला खूप मदत केली त्याबद्दलही मी प्रत्येकाचे आभार मानतो यानी तो ही सांगू इच्छितो कारण आजचा हा शिक्षण आपल्यासाठी खूप आनंदाचा आहे खूप चांगला आहे की जेणेकरून आज मी तुम्हाला कॉन्फिडन्स मी देऊ शकतो आज तारीख दिलेली आहे आणि ही तारीख फुल्या फायनल आहे पण त्या तारखेचं माझ्याकडं डॉक्युमेंट्स आहे त्या डॉक्युमेंटच्या जोरावर त्याच्या डिस्बर्समेंटच्या ऍग्रीमेंटच्या दौऱ्यावर मी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय की कि गेले कित्येक दिवस याच्यावर आम्ही काम केलेलं आहे जे काम मी आज आपल्या समोर मांडलेलं आहे आणि या कामासाठी आपण मला जो गेल्या चार महिन्यापासून वेळ दिलाय त्या वेळेसाठी मी तुमच्या समोर नतमस्तक होतो कारण हा वेळ तुम्ही देणं म्हणजे हा इतिहास घडल्यासारखा आहे आणि आज हा इतिहासच घडतोय की जो इतिहास आपल्या ज्ञानराजाच्या कस्टमरच्या साक्षीनं आणि ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांच्या साक्षीनं इतिहास घडतोय ज्ञानराजाच्या बाबतीत हे निश्चितच खरं आहे आणि हे आपण सत्य करून दाखवलेलं आहे जे सत्यता मी आपल्या समोर मांडलेली आहे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की बिलकुल एक एक किंचित अफवा पसरू नका हे सगळं सत्य घटना आहे ही सत्य घटनेची मी तारीख आपल्याला दिलेली आहे त्याचे डॉक्युमेंटेशन मी आपल्याला शेअर करतोय ह्या सगळ्या गोष्टी मध्ये आपण सगळ्या गोष्टी मध्ये परिपूर्ण झालेलो आहोत आणि आम्ही पण तुमच्या ऋणातून मुक्त होतोय की आम्हालाही हा सगळ्यात मोठा आनंद आहे की आम्ही तुमच्या ऋणातून मुक्त होतोय आणि आम्हालाही एक वेगळ्या पद्धतीने जीवन जगता येईल तुमच्यासाठी आजपर्यंत आम्ही सगळ्यांसाठी काम केलेलं आहे आणि चांगलंच काम केलेलं आहे इथून पुढे आम्ही तेच काम करणार आहोत जे आमचं काम आहे जे आम्ही केलं पाहिजे ज्याच्यासाठी परमेश्वराने आम्हाला या पृथ्वीवर पाठवले हो आणि ज्यांच्या पोटी आम्हाला जन्म दिला त्या वारकरी संप्रदायातून आम्ही आलेलो आहोत हे त्याच्यासाठी पाठवलेले हो आणि त्याच्या त्या संस्कृतीला बिलकुल कधीही तडा जाऊ देणार नाही आणि आजपर्यंत जाऊ दिलेला नाहीये हे तितकंच खरं आहे आणि जे आम्हाला त्यांनी दिलंय ज्याच्यासाठी जन्म दिला तीच काम त्याच पद्धतीनं चांगल्याच भावनेने आम्ही करणार आहोत की ज्याच्यासाठी आम्ही आजपर्यंत उभा आहोत आणि जे आमचं काम आहे आम्ही तेच करणार आहोत या कामानिमित्त आणि या सगळ्या गोष्टी निमित्त आम्ही हे जे सांगू इच्छितो हे खूप महत्वाची गोष्ट आहे सर आपल्या प्रत्येक ठिकाणी मी नेहमी प्रत्येक वार्धापन दिना प्रत्येक गोष्ट व्यवस्थित पद्धतीने मांडलेली आहे आपण मला खूप भरभरून सहकार्य आणि प्रेम दिलेला आहे माझी विनंती असच सहकार्य असच प्रेम भविष्यातही आपण आम्हाला द्यावं या निमित्ताने मी एक ती तेवढी छोटीशी मागणी आपल्याला करतोय आपली विश्वासार्हता कधीही मी गमू देणार नाही याची खात्री देतोय आणि मी जी तारीख दिलेली आहे या तारखीच्या आतच आपल्याला फंड द्यायला चालू होतील हा विश्वासही देतोय बिलकुल आपण कुणीही पॅनिक होऊ नका स्वतःला त्रास करून घेऊ नका कुठल्या आपल्यावर बळी पडू नका फक्त शांत रहा जसं आज चार महिने शांत राहिला कुठेही तक्रारीला जाऊ देऊ नका सर इतके महिने आपण थांबला पंधरा ते वीस दिवसांनी काही फरक पडत नाही एवढे वीस दिवस थोडस पेशंट ठेवा आणि याला विश्वासार्हता मानून आपण सहकार्य करा एवढं या निमित्ताने सांगतो आणि थांबतो नमस्कार